चपळपण मनाचे मोडिता मोडवेना सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना। घडी घडी बिघडे हा निश्चयो अंतरीचा म्हणून करुणा हे बोलतो दीनवाचा। श्री समर्थांच्या करुणाष्टकांचं चिंतन सुरू आहे. एक नवीन नवीन विषय वेगळा येतोय समोर, वेगवेगळ्या चिंतनाच्या माध्यमातून जो उद्देश आहे, जो सांगण्याची संकल्पना आहे, जे भाव समर्थांच्या मनामध्ये निर्माण होत आहेत ते भाव आपल्याला टिपायचे, कारण त्यांच्या भावाशी आपण तुलना नाही करू शकत, त्यांच्या भावामध्ये इतका भाव आपण नाही मिक्स करू शकत. कारण जसा व्यवहारातला भाव रोज बदलतो तसा आमचाही भाव क्षणाक्षणाला बदलत असतो. आमच्या मनासारखं झालं परमेश्वराशिवाय आम्हाला अन्य काहीही नको असतं. मग परमेश्वर देव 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 सगळं देव, हे कधीपर्यंत तो देतोय तोपर्यंत, जोपर्यंत तो देव देतो आहे तोपर्यंत देव, आणि त्याने किती दिली तरी ते देव देव देव, त्याला एवढंच फक्त माहिती असतं. पण जोपर्यंत हे नको असलेलं तो देतो आहे हे कधीतरी आमच्या लक्षात आलं पाहिजे. हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जो देतो आहे त्या दिलेल्यातलं माझ्याबरोबर काय येणार आहे आणि किती येणार आहे आणि येणार आहे की नाही, हा जर विचार केला आपण तर एका क्षणात आपण भगवंताकडे मागणं बंद करू. कारण आम्ही जे मागतोय ना, आम्ही जे आम्हाला हवं आहे, जे आम्हाला पाहिजे, आम्हाला असं वाटतं की हे हे मला पाहिजे, हे मला याची आवश्यकता आहे, ही सगळी आवश्यकता आम्हाला देहाच्या माध्यमातून हवी आहे. कारण का, प्रत्येक त्यांनी दिलेल्या वस्तूचा आणि त्यांनी दिलेल्या प्रत्येक वस्तूचाच आम्हाला उपयोग करून घ्यायचा जे त्याने दिलेलं आहे. म्हणजे कोणतीही वस्तू असेल, खाण्याचा पदार्थ असेल, कपडा असेल, आम्हाला जे लागणारा जे असेल, जे वाटतील ते जे त्यांनी दिलेलं असतं ना, आणि एकच असतं याच्यामध्ये की जे त्यांनी दिलेलं असतं त्यातनी आमची कधीही तृप्ती होत नाही.
ते आम्हाला कधी पुरेसं वाटत नाही. तो कधी आम्हाला असं वाटत नाही की बस त्याने दिलं ना आता बस, आता नको आम्हाला, आता पुरे झालं, असं कधीच वाटत नाही. आणि हे जोपर्यंत वाटत राहतं तोपर्यंत तो देत राहतो, आणि जोपर्यंत तो देत राहतो तोपर्यंत आम्ही घेत राहतो. आणि देणं आणि घेणं हे आयुष्यभर जीवनभर अशाच प्रकारानं चालू राहतं. म्हणून करुणाष्टकांच्या माध्यमातून वैराग्य निर्माण झालं पाहिजे, विरागी वृत्ती निर्माण झाली पाहिजे. विरागी याचा अर्थ की नुसती देखण्यापुरती नव्हे, दिखाव्यापुरती नाही. आमच्या वैराग्याच्या आणि विवेकाच्या माध्यमातून वैराग्य निर्माण केलं समर्थांनी आमच्या मनामध्ये करायला सांगितलं, पण ते वैराग्य आणि विरागी वृत्ती आमची भलतीच असते काहीतरी. आमची विरागी वृत्ती आणि आमचं वैराग्य हे स्थळ काळाशी बांधलेलं असतं आणि तिथेच मोठी चूक असते. विरागी वृत्ती आणि वैराग्यासाठी कोणत्याही स्थळाचं आणि काळाचं बंधन असत नाही, कोणत्याही जागेचं बंधन असत नाही, कुठल्याही प्रकारचे कसलंही बंधन जिथे असत नाही ती विरागी वृत्ती समर्थांना अपेक्षित आहे. इथे समर्थ असं म्हणतात की चपळपण मनाचे मोडिता मोडवेना. हे जे चपळपण आहे ना, हेच ही जी मनाची चपळता आहे, मन धावतंय, वाऱ्यासारखं मन धावतंय. पण एक आहे की वारा नसून चालतो का? तर नाही चालत. नैसर्गिक वारा जर बंद झाला तर आम्ही फॅन आणि एसीच्या माध्यमातून वारा घेतो की नाही? म्हणजे याचा अर्थ असा की निसर्गानं दिलेला वारा जर मिळाला नाही तरी सुद्धा आम्हाला वाऱ्याची गरज असते, पण आम्ही तो वारा निर्माण करतो. निसर्गाचा वारा जो आहे हा भगवंताने निर्माण केलेला वारा आहे. त्याला काही लोड शेडिंगचं, त्याला लाईटच्या ह्याचं काही बंधन असत नाही, काही काळावेळाचं. तिथे कधी काय घोटाळा होत नाही, तिथे कधी लाईटचा कधी प्रॉब्लेम येत नाही, तिथे कधी वायरिंगचा कधी प्रश्न येत नाही, तिथे कुठल्याही प्रकारचा येत नाही प्रश्न. मग हे त्यांनी जे निर्माण केलेलं आहे ते शाश्वत आहे, ते खरं आहे. हा सूर्य तळपतो, कशावर चार्ज होत असेल तो? आम्ही साधी एखादी बॅटरी लावली मोबाईलची चार्जिंगला, तर ती चार्जिंगला लावलेली बॅटरी जोपर्यंत चार्ज होत नाही तोपर्यंत आम्ही अस्वस्थ होतो. वर्षानुवर्ष हा सूर्य तळपतोय, वर्षानुवर्ष नव्हे लाखो वर्ष, लाखो वर्ष हा सूर्य असाच्या असा तळपतो आहे. मग त्याची बॅटरी चार्ज कोण करतंय? कुठे होती आहे बॅटरी चार्ज? त्याच्यातली शक्ती कोणती आहे? तर ती भगवंत नावाची शक्ती आहे. आणि हे कळण्यासाठी ही चिंतनाची व्यवस्था समर्थांनी केली की चपळपण मनाचे मोडिता मोडवेना. त्या मनाला हा विचार करायला लावलं पाहिजे. हा विचार त्यांनी करणं खूप गरजेचं असतं. मी नेहमी सांगतो की जे जे वाईट आपल्याला दिसतंय, वाटतंय, भासतंय, हे वाईट आहे.
पण हे जर वाईट असतं तर भगवंतांनी निर्माणच केलं नसतं ना. वाईट वस्तू निर्माण कशी करेल भगवंत? 100% मन वाईट आहे, ते त्यांनी निर्माण केलेलं आहे. मग त्यांनी निर्माण केलेलं मन वाईट असू शकतं का? नाही असू शकत. त्यांनी निर्माण केलेली बुद्धी वाईटच असते का? नाही वाईट असत. त्यांनी निर्माण केलेली वासना वाईट असते का? ती वाईट असत नाही. फक्त त्या वासनेला, विकल्पाला, त्या कुबुद्धीला, या सगळ्यांना आम्ही त्यांनी दिलेल्या कामासाठी त्याचा फक्त वापर केला, उपयोग केला, तर त्याच्यासारखं अन्य चांगलं काहीच नाही. विषय वाईट नाहीत, विकल्प वाईट नाहीत, वासना वाईट नाहीत, तिचा वापर आणि तिची मनामध्ये असणारी भावना आम्हाला बदलणं खूप गरजेचं आहे. हे त्यांनी निर्माण केलेलं आहे सगळं. माझं एकच मला सांगावंसं वाटतं की जे त्यांनी निर्माण केलेलं आहे ते कधीही वाईट असू शकत नाही. फक्त ते वाईट आम्हाला वाटतं, दिसतं, ते वाईटातून चांगलं कसं करायचं हे आम्ही ठरवायचं. म्हणून चपळपण मनाचे मोडिता मोडवेना, ते मनाचं चपळपण मोडता येत नाही. आणि सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना, ही जी माया आहे आणि ही कोणी निर्माण केली आहे, कशामुळे निर्माण झाली, कोण निर्माण करतं, तर स्वजन म्हणजे जे माझे नाहीत पण जे मला माझे वाटतात ते स्वजन, ते प्रत्येकाला आहे. मग स्वजन माया, सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना, ही तुटता तुटत नाही. ती तुटेल कशी? ही तुटणार नाही. झाडाची फांदी तुम्ही जरी तोडली तरी सुद्धा त्या झाडाच्या फांदीला जोपर्यंत तिच्या बुडाशी, मुळामध्ये जोपर्यंत चेतना आहे, जोपर्यंत ते सामर्थ्य आहे, जोपर्यंत त्याच्यामध्ये जीव आहे, झाडाच्या वरच्या फांद्या आम्ही दरवर्षी बागेच्या छाटतो, पण पुन्हा त्या आमचा बेल तर 100 वर्षापूर्वीचा बेल आहे माझ्या कुटीमध्ये, 100 वर्ष तो बेल पुन्हा वटतो, पुन्हा त्याची पानं गळतात, पुन्हा टवटवीत होतो, हिरवागार होऊन जातो. का? तर त्याचं मूळ, त्याचं बूड, त्याचं जे अस्तित्व आहे ते ताजंतवाण आहे. असंच असं आपल्या बाबतीत झालं पाहिजे. आपली पालवी कितीही वटून जाऊ द्या, आपली कालवी किती पडू द्या, वाऱ्याच्या माध्यमातून, मनाच्या माध्यमातून, माझ्या सगळ्या स्वभावाच्या माध्यमातून, पण जे मूळ आहे, जे बूड आहे, जे स्थिर राहणं खूप गरजेचं. म्हणून घडी घडी बिघडे हा निश्चय अंतरीचा. क्षणाक्षणाला माझं मत बदलतंय, क्षणाक्षणाला मी बदलतोय, माझं मन स्थिर राहत नाही, निश्चयात्मक बुद्धी माझ्या मनामध्ये निर्माणच होत नाही, मग त्या बुद्धीला फाटे फुटतायत. निश्चयात्मका बुद्धी, कारण मन संकल्प करतं, चित्तामध्ये त्याचं चिंतन होतं आणि मनाकडून तो विषय चित्ताकडे जातो आणि चित्ताकडचा विषय चिंतन झाल्यानंतर तो निर्णयात्मक म्हणजे हेड ऑफिसला पाठवतो.
हेड ऑफिस म्हणजे बुद्धी, ती निर्णय करते, निश्चय करते आणि ती बुद्धी तिकडे गेल्यामुळे ती निश्चयात्मक बुद्धी माझी रामा राहत नाही. घडी घडी बिघडे हा निश्चयो अंतरीचा, अंतरंगातला माझा निश्चय बदलत जातोय. म्हणून करुणा हे बोलतो दीनवाचा, म्हणून कारुण्यानं, म्हणून तन्मयतेनं, म्हणून आर्ततेनं मी रामा ही तुझी प्रार्थना करतो.